नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, इथं बघू शकता मी आहे गव्हाच्या रानामध्ये. गव्हासाठी आपण इथं रान प्रिपेअर केलं, म्हणजेच गव्हाचं रान आपण इथं तयार केलेलं आहे मित्रांनो. आणि गव्हाची एकदम बेस्ट व्हेरायटी आपण इथं पेरणार आहोत, ज्याचं उत्पन्न तर आपल्याला चांगलं मिळेलच, पण खाण्यासाठी गव्हाची चपाती जी एकदम सुपर आणि लुसलुशीत मऊ बनते त्या गव्हाची आपण इथं पेरणी करणार आहोत मित्रांनो. म्हणजेच की आपण इथं श्रीराम सुपर एकशे अकरा या गव्हाची पेरणी करणार आहोत. हा गहू चपातीसाठी एकदम जबरदस्त आहे. या गव्हाची चपाती जी आहे एकदम लुसलुशीत बनते आणि आपल्या खाण्याला खूप जास्त चव येते. आणि आपण इथं रान जे आहे तयार करून घेतलेलं आहे गव्हासाठी. आणि गव्हाची एकदम जबरदस्त व्हेरायटी जर म्हणलं तर मित्रांनो श्रीराम सुपर आहे, ज्या की आम्ही बऱ्याच वर्षापासून याची पेरणी करतो, ज्याचं आम्हाला चांगलं उत्पन्न पण होते आणि खाण्यासाठी पण एकदम योग्य आहे मित्रांनो. तर बघूया आपण रानाचं प्रिपरेशन कशा प्रकारे केलेलं आहे. या प्रकारे आपण इथं रान तयार केलेलं आहे मित्रांनो. आणि खास बात म्हणजे आपल्याला इथं याच शेतामध्ये आपण दोडक्याची लागवड केली होती आणि आपल्याला इथं दोडका भेटलेला आहे. एक जुनी आठवण इथं मित्रांनो डबल ताजा झालेली आहे या दोडक्यामुळं. अशा प्रकारे आपण रान केलेलं आहे. पुढच्या रानात आपण इथं टाळका घेणार आहोत मित्रांनो. टाळका पण खाण्यासाठी आरोग्यासाठी एकदम सुपर असते. अशा प्रकारे आपण इथं रानाचे प्रिपरेशन केलं. याच्यानंतर आपण याच्यात लगेच गव्हाची पेरणी करून घेऊ. मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणत्या गव्हाची पेरणी केलेली आहे कमेंटद्वारे मला अवश्य कळवा. आणि गव्हाची कोणती व्हेरायटी जी आहे की जास्तीत जास्त उत्पन्न द्यायची याची माहिती आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. जय हिंद.